तर स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर आम्ही आलो आहे आज मार्केटला, कलंबोली मार्केटला. आज आपल्याला आई माऊलीचा अभिषेक घालायचा आहे आणि पोरं आल्यात बघा मार्केटला, भावतोल करताना.
बघून घे रे, बघून घे.
घे बघ, एक एक वाकरून बघ असे. यांचं सत्य नको बोलतो. भावतोल करताना भावतोल एक एक पल काढून देतात. आणि पेरू बघ.
बरोबर आहे आंटी.
ये अच्छा नहीं बोलते.
तो भगवान के लिए आपको आशीर्वाद मिलेगा. हाँ, एक हम लोग को खाने के लिए दो.
बोर नको, दूसरा कुछ डालो.
बोर नहीं,
वो फल डालो ना, उधर वाला, ये वाला, ये आए वो ये डालो ना एक. आए पांच फल करो.
आपको फेमस करेगा वो बहुत बड़ा यूट्यूबर है.
हे बोर कुठं असतं? काही ना काही.
चिक्कू कुठे? काय चिक्कू ना ठेवला, काय नाही.
जाओ ना, लेके आओ, इधर जाओ.
जाओ पटक से लेके आओ.
इधर.
हे काय चिक्कू, त्याचे रंगशी चिक्कू घेतला याने.
एकच दे.
फक्त फोटोलाच लागेल ना.
हार आणि वेणीच घे. किती डेंजर आहेत बघ, कायला एक घेतला. हे बघ, हे सफरचंद मागे, सफरचंद नको. दिले ना तिने भाभीनी एक.
धन्यवाद.
संत्री पण देत होती ती. वेणी घ्या वेणी.
15ला द्या. घ्या हो, हे 15 दे.
भावतोल करायला या ना, जाणार लागेल ना तू. दम देता डायरेक्ट दम. आता कुठे चाललं? एक के अर्धा डझन घेतले हो तू, दोन तीन खा त्यांची, बाकीची ठेवू देवाला.
एक डझन.
किती?
एक डझन.
अरे बाबा भरला.
20 रुपये. 40.
40 लेवल.
हा, मी 12 पाच फलान बोर ठेवायला लागले. बोरचं काही संबंधच ना.
पाच पलन बोर कुठे ठेवतान गे? नवीन सिस्टीम आणली आहे.
डालिम कॅन्सल केला, डालिम कॅन्सल केला ना, बोर ठेवला.
आणि आता बघा काय चाललं माझं.
पोरीशी बोलतोय बघा, पोरीशी बोलतोय. हॅलो.
का तुला ऐकून ये, कान लावून ऐकतो तो.
हॅलो.
काय बोलतो वरती?
I love you.
लय danger.
I love you, I love you. Like करो, फॉलो करो, सबस्क्राईब. हॅलो.
अभिषेकला बसायचे. अतुलच्या जोडीला प्रसाद आहे, माझ्या जोडीला छोटू आहे आणि तुषारच्या जोडीला आमचा विशाल भावज्या.
छोटू आहे. तुषारच्या जोडीला विशाल बाबू. हे गिरकार एक मालकीला झाला आणि एक इथं झाला.
तर चला, अभिषेक चालू होतोय आता.
फोटो काढून घे. असू दे, फोटो असू दे, पालखी मुखवटाच पाहिजे.
तुम्ही बघा, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. पोरा बघा कशी बसले, त्या साईडला पण बसल्या.
ग्लास होता ना येतो अगरबत्तीचा ग्लास आहे बघ, ये यो ग्लास घ्या ना. दादा, यो ग्लास घ्या, ठेव तिथे पाठावर.
या टी शर्ट विकले वाटतं.
कोणी?
दुवाला दिलाय, दुवाला दिलाय,
दुवाला दिले.
एक.
दुवाला दिलाय.
ये घे.
मस्ती नका करू.
दे पाण्यात. पाणी आणलं तांब्यात पाणी.
बस रोज तिथं.
ए देख रे.
पाणी आण तांब्यात.
तो काय तवरी बाटली आहे.
मोठं तांबण घेतं का ते तांबण
अरे तू घे.
मी बोलू दोन तांब्या लागतील.
तांब्याचं?
तांब्या आणि पाणी घे,
अरे यो बघ, पाठची उचला ना तो.
नाही ना, तांब्या पाहिजे छोटू.
तांब्या आणि पाणी घे.
तांब्या तांब्या.
तांबे आण फक्त.
रिकामा तांब्या घेऊन ये.
एक तांबण असेल बघ ना, तांबण तिथे गोल मोठं तांबण आहे ना, दिलं का मला?
हो हा दे दे.
ते दे.
कुठला?
हा दे इकडं.
इथे
अरे टाक टाक.
हा आहे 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 आहे.
देतो. हा दे इकडं.
चांगला नारळ
आई ती एक दे, एक दे, एक दे, मला पाहिजे.
मग दोन्ही एकाला दिली द्या.
त्यांना पाहिजे म्हणून दिले.
असं द्या. भूषा विश्ववेदा इथे सगळ्यांना लावतो, नंतर मग तिकडे लावतो सगळ्यांना.
हा चाल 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 चाल.
स्वस्ति सारक्षवरिष्ठ स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
बस हे. ए जतीन बस.
हरि ओम. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगलः यतनम हरि देवदेवताभ्यो नमः.
पुढं पुढं पुढे.
प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
आज जतीन उठ.
नमस्करोमि. दत्तद्ब्रह्मार् शिवार् कृष्णार् पणमस्तु.
त्याच्या टिकला लावा.
हो, टोपी उलटी घाला, शिलाईची बाजू मागे.
हा
ती शिलाईची कशी? शिलाई शिलाई.
टोपी बरोबर आहे ज्याची शिला.
स्पर्शय नम. अपवित्र पवित्रो वा सर्वावसांगोत विवाह यस्मरित पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर. तुझे आचमन करा. सर्वही पाणी पिया तीन वेळा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हस्तं पादं प्रक्षाल्य विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमो नमः.
तुमच्या तुला बाहेर नाही ना तो.
श्रीमन महागणाधिपतये नमः.
पुरतो ना तो.
प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हे पाणी एकदा खाली तांबडा सोडा, तांबडा सोडा. विष्णवे विड्यावरती वा आणि नारळावरती या.
बस बस.
लाव.
आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीचं कुलदेवाचं नाव घ्या. त्यांना सांगायचं आहे, आज आमची एकविराईची मातेची पालखी आलेली आहे, त्या प्रित्यर्थ आज आम्ही पुन्हा एकदा नवीन अभिषेक करत आहोत.
आम्ही
तरी देवी तुला विडा आणि नारळ दिलेला आहे, तो परिपूर्ण मानून घे आणि तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावरती, आमच्या या सर्व मंडळावरती सदैव.
दिलेला आहे मानून घे. काय चुकले बिकले असेल तर क्षमा कर.
नारळावरती बघ, कुलस्वामिनी कुलदेवाचं नाव घ्या. खंडोबा सहित, तुळजा भवानी सहित, एकविरा माते सहित सर्व देवाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हे आता हातामध्ये सर्वांनी स्मरण करा. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. उमा महेश्वराभ्यो नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यो नमः. शशिपुरंदराभ्यो नमः. याभिः नमस्करोमि. हे बरं, हाताने पाणी धरून ठेवायचं आहे. एखादी कोणतरी हातामध्ये पाणी धरून ठेवा. हाताला तो बाकीचे आहे. हा, तुझ्या हातात धरा. तुमच्या आपण समोर आहेत म्हणून धरा. हा, हातम शालिवाहन शिकय 1946 क्रोधी नाम संवत्सरय मासोत्तमासय्य मार्गशीर्ष मासय्य शुक्लपक्षय्य मार्ग मासोत्तमासे मार्गशीर्ष मासय्य शुक्लपक्ष यजमान नामने उच्चाराश्री. हे नाव काय तुमचं? सगळ्या आपापलं नाव घ्या प्रत्येकाने.
ज्ञानेश्वर.
आपापलं प्रत्येकाने नाव घ्या.
अमोल.
यजमान गो कुलगोत्रोत्पन्नाय कश्यप कुलगोत्रोत्पन्नाय एवं ग्रह कुल विशेषण विशेषताय शुभ पुण्य तिथो हो. बोलत आहे सर्वांनी बोला. मम आत्मना श्रुते पुराणोक्त पुण्यफल अस्माक सहकुटुंबाना सहपरिवाराणा क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनस्पित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम.
मम आत्मना श्रुते पुराणोक्त पुण्यफल अस्माक सहकुटुंबाना सहपरिवाराणा क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनस्पित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम.
आपापलं पुन्हा नाव घ्या.
ज्ञानेश्वर.
आपापलं नाव घ्या सर्वांनी. बोलायचं आहे.
अमोल.
यजमान कुलस्वामिनी कुलदेवत एकविराई माता अभिषेक पूजन करिष्येत.
कुलस्वामिनी कुलदेवत एकविराई माता अभिषेक पूजन करिष्येत.
आणि तांबडा सोडून द्या. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. सर्वांनी हात जोडा. आता गणपतीला स्मरण करा. नमस्तस्यै नमो नमः. एकविरा माते नमो नमः. महाभिषेक स्नान प्रीत्यर्थयः समर्पयामि. हे घ्या, पाण्याचा तांबे घ्या. हा, बरोबर. सावकाश.
प्रसाद, तू काढ वस्त्र, मी धरून देतो.
वा समर्पयामि नमस्करोमि. मध वाहून द्या हे सर्व भाऊ मध वा. ओम श्री ऐकविरा मातये नमः. मधुस्नानं समर्पयामि. ओम वा पूर्ण वा. ओम भूर्दुग्धस्नानं समर्पयामि. दधिस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. घृतस्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. हे घे तू पाच वेळाचा पंचामृत वा. हा दूध वा. देवता नमः. एकविरा मातये नमो नमः. दधिस्नानं समर्पयामि.
बस, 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 बस.
हरि ओम. हा योपामुष्पं वेदां पुष्पमान प्रजामान पशुमान भवति. एकविरा मातये नमो नमः. दधिस्नानं समर्पयामि. हे ओम भू दुधाचं आहे ना तिकडे? तिकडे आहे का बघ दुधाचं?
आहे बघा दुधाचं, दूध दही सर्व आहे.
हरि ओम देवताभ्यो नमः. एकविरा मातये नमः. दुग्धस्नानं समर्पयामि. हे दधिस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. घृतस्नानं समर्पयामि. एकमिश्रितपयादिकपञ्चामृतस्नानं समर्पयामि. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मणपते वेदिका क्षिप्रा वेत्रवते महासुरनदे ख्याताक्षया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता स्नानांदो मंगलम. मागून घ्या, मागून स्वच्छ करून घ्या मागून. आई माते नमो नमः. शुद्धोदक स्नानं महाभिषेक स्नानं समर्पयामि. नमस्करोमि. उपां पुष्पं वेदः पुष्पमान प्रजामान पशुमान भवति. ऐकुरा माते नमः. दुग्धस्नानं दधिस्नानं महाभिषेक स्नानं समर्पयामि. नमस्करोमि.
घ्या घ्या.
बसायलाच नाही भेटते.
हरि ओम आई कुरमतये नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधं कुरु. ऐक्विरमातये नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. नमस्काराञ्जलिताभ्यो नमो नमः. प्रार्थनां पूर्वक नमस्काराञ्च समर्पयामि. हरि ओम ऐक्विरमातये नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. महाभिषेकस्नानं समर्पयामि. हरि ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे.
लाल कपडा दे ना.
आता देव पुसते ना पण देवी.
नाही नाही, तो कपडा दे.
झाला पुसून ते.
आता बघ, कपडा घ्या नवीन.
थोडंसं पाणी मारतं त्याला.
पाणी मारा जरा.
हरि ओम देवताभ्यो नमः.
पाणी.
पाण्याची नीट काढ.
समर्पयामि. उपां पुष्पं.
दही अटकलं.
इथे तुम्ही हनुमंताची मूर्ती आहे ना, इथे पाणी वाहतं 11 वेळा पाणी.
नाही नाही, प्रसाद केली मी देवीला, मग तू इथं दारू.
हा. जाऊ जाऊ जाऊ, भेटायला.
11 वेळा पाणी गेला. ओम हनुमंते नमः बोला. ओम हनुमंते नमः. ओम हनुमंते नमः. हरि ओम देवताभ्यो नमः. मनोजवं समर्पयामि. गंधमाल्यवंतिताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.
हळदी कुंकू लाव.
हळदी कुंकू नमस्करोमि. बस आता तुमच्या साडीचा पदर याला लावा. ऐकलं का? या पदरामध्ये पूर्ण नका घेऊ, थोडीशी घ्या आणि देवीला ओटी भरा. चार वेळा वरती खाली करा आणि पाचव्यांदा आजची ज्याची ठेवून द्या. चार वेळा वरती खाली करा. सुहासिनी अस्य ऐकुरा माते नमो नमः. ओटी भोजनं समर्पयामि. हरि ओम या देवी सर्वभूतेषु एकविरा मातेरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः. देवीला ओटी अर्पण करा तिथे. एकविरा माते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारांच समर्पयामि. नमस्करोमि. हे एक हरिद्रादि कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. हे ठीक आहे, तिथे फळं मांडे, चार फळं मांडा तिथे. हा एक फळ तिथे ठेवते, ओटीच्या समोर ठेवते. शालू ग अंबे भर जरीचा शालू, भर जरीचा शालू ग अंबे भर जरीचा शालू, कशाने चूर गळला ग अंबाबाई पालखीचा भार पडला. कशाने चूर गळला ग अंबाबाई पालखीचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. हे सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, शंकरासी सारी पाठ अंबाबाई खेळ ग, शंकरासी सारी पाठ अंबाबाई खेळ ग, सोंगट्यांचा डाव रंगला ग अंबाबाई मी महादेव गुरु केला. सोंगट्यांचा डाव रंगला ग अंबाबाई मी महादेव गुरु केला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला.
छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूर कुटुंबिनी भूरकृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. आई सुमनत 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 सुमनोहर कांतियुते, श्रीखरज नीरज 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 निकर वक्त्रयुते, सुनयन विभ्रमर भ्रमर भ्रम की जय. दुर्गा भवानी माते की जय. महालक्ष्मी माते की जय. कोडेलको आनंदाचा
जय मल्हार. येळकोट.
गावदेवी माते की
जय.
बस, चला.
अर्धा एक डझन घ्यायला लावलं त्यांनी खायासाठी. केली घ्या बोलते केली. त्याचा सत्कार कर तुषार.
केल्याशी
आणि पेढा बघ तोंडावर टाक.
ना ना, हिला द्या केला.
चला, अतुल यांचा सत्कार होईल ते. खातो बघ. बोला आई माऊलीचा, एकविरा माते की जय. चला, अतुलचा सत्कार झाला, त्याच्यानंतर आता प्रसादचा सत्कार. त्या नारळ सगळंच काय घरी.
घरी घेऊन जाऊ का? ए, स्टोरी टाका.
तू घे फोटो घे, सोल टाकायला याला एक अकाउंटला जा ना काही ना.
अरे ही बा अख्खी मागवली बघून मी सगळ्यांची.
लवकर लगीन होऊ देता त्याचा.
हा.
चार पाच.
चांगले. अष्टपुत्र हो का?
का?
आईच्या फोटो.
माझं लक्ष्मी फोटो का?
घे आई.
ब्लॉग मध्ये देशील की तू?
ब्लॉग येईल डायरेक्ट.
हॅलो.
प्रसाद घे घे यो फोटो टाकचे.